अशी ड्रॅगन आपली.
हा. हो.
आई शपथ.
हे काय करंट लावलंयस की काय?
हा, करंट लावतात.
आयला डेंजर काम करून ठेवलंय सगळा. आणि तूच बिंदास कसं काय हात लावला?
आता नाही चालू.
रात्रीचा लावतो काय करंट?
आपोआप लागतात ते.
चालू आहे, चालू आहे सध्या.
हो.
हो.
टच नाही व्हायचं.
ह्या तारांमध्ये आहे करंट, ह्याच्यामध्ये नाही लागत.
अच्छा.
हे प्लास्टिक आहे ना.
हा, प्लास्टिक लावलंय.
अरे डेंजर आहेस तू.
मशीन कुठे आहे याची?
मशीन ते आतमध्ये.
हो का? आमचे आते भावाने पण लावलंय.
<laughs> बाईने प्रोटेक्शन म्हणून बघ कशी तारांना करंट सोडून ठेवलेत.
उसाला.
बा बा बा. ए चला की. आणि ही आहे आपल्या याची बाग. सूरज नाव तोंडात राहते. ओके, किती महिने झाले हिला?
त्याला झाले 2 वर्ष.
हा.
हे आता 9 महिने झाले, 8-9 महिने झाले.
पण ती लागली का एकदा?
हो, ती 2 वेळा धरली.
हो.
मग ती कोणाकडे विकली तू?
ती मार्केटला, लोकल मार्केटला.
लोकल मार्केटला विकली. किती रुपये आले तरी तुला अंदाजे?
अंदाजे तसं नाही सांगितलं अजून काय केलं.
तरी अंदाज असं एक सांगू शकतो ना लमसम?
अंदाजे त्यातून गेलं असेल 8-9 टन माल गेला असेल त्यावेळी.
किती रुपयाचा गेला असेल?
तसं कॅल्क्युलेशन नाही.
एक सहज आकडा.
सहज असेल 5-6 लाखापर्यंत.
अच्छा, म्हणजे जेवढी इन्व्हेस्ट केली तेवढे निघाले.
हा.
ओके.
येऊन गेले ह्याच्यात.
हो.
केवढे आहेत बघ.
तर ड्रॅगन फ्रूटचं बघण्याआधी श्वेताचं लक्ष गेलं आहे लिंबांवर.
आमच्याकडे ते ह्यातले आहे ना पप्पा.
हे बघ, हे बघ.
अरे केवढे आहे ते लिंबू.
बेबी गावी लावलेले तर ते ह्यातले आहेत.
हे बघ, घडच आहेत बघ, एवढूस झाड तरी कीड लागली आहे बाळा.
हो, कीड लागले.
हे बघ, हे नानू घड बघ.
हे बघ, हे बघ. काटे बघ किती लागतं त्याला.
हा बघ नानू.
काटे आहेत, काटे, हात नका लावू.
अभि लिंबू आहे की आंबा आहे? <laughs> डेंजर आहे.
अरे घाईमारी सारखंच बियाणं आहे.
हे कुठनं आणलं तू?
हे तिकडून जतकडून आणलं.
हे एक रोपट आठवणीने लक्षात.
पण निघा नाहीये तरी बघ.
निगा नाही आहे त्याची.
आणि वरून मारायचं.
निघा असेल ना, वरून पाणी पाहिजे बाळा याला.
हे जे त्याचं जे वेस्टेज पडलेलं आहे ना, त्यामधून हे रोपं तयार केलेले आहेत.
याला शॉक आहे, लावू नका हात. बंद केलंय, पूर्ण करंट आहे.
म्हणजे चालू आहे सध्या.
हो अरे
कशी
चोरी करू शकत नाही कोण.
रोपांसाठी काढलेले.
करतात दाखव.
मस्त ना.
एखादं फळ नाही आता.
काटे आहेत हा नाही नाही, बघावं लागेल.
बघ जरा.
तर सूरज म्हणतोय जे वेस्टेज कापलेलं आहे त्यापासून रोप तयार करतोय. कशी करतात?
ह्याच्यापासून हे जे आहे ना, ह्याच्या आतमध्ये एक खोड असतं काठीसारखं.
हा.
ह्याला पूर्ण बोनलेस करायचा आणि आहे असं जमिनीत नाही, ह्या पॅकेटमध्ये लावायचा.
अच्छा. जमिनीत लावायचं. ओके.
ह्याच्यामध्ये कोकोपीट, माती बाकीचं मटेरियल सगळं मिक्स असतं ह्याच्यामध्ये.
बरोबर.
नारळाचं.
हा.
आणि त्यात लावून पाणी घालत राहायचं की मग ते आपोआप त्यापासून झाड तयार होतं.
पाणी घालत राहायचं हा, हे असं लावलं ना, एक साईड लावले ना त्याला, हे असं फुटतं.
बरोबर.
मग हे असं जे आहे ना वरतीपर्यंत हे असं एकच न्यायचं आणि वरती गेल्यानंतर हे पूर्ण असं फुटतं.
हा.
आणि ड्रॅगन येतं कुठे?
ड्रॅगन ह्याला इथे येतं. हे जे काटे आहेत ना, ह्याच्यामधून कळी येते त्याला बाहेर आणि त्या कळीला फळ तयार होतं.
अच्छा. हा. एक एक येतच राहतं तिथून, लाईनच लागते मग.
एक एक येतच राहतं. हा.
ओके, आता मला सुरुवातीपासून सांग, आता तू मला जे रोप दिलंय ते मी कशा पद्धतीने लावायचंय? सगळ्यात आधी काय करायचं?
सगळ्यात आधी ना, आता तुझ्याकडे जास्त म्हणजे हे नाही, चार झाडांसाठी आहे.
हो बापा, इथं पण ह्याला पण करण हात लावायला
हा,
जरी असा पूल लावला तरी चालेल.
काढायला पण पिचकला.
हा हा, आयबीम असा लावला तर चालेल.
एक पोल किंवा एक आयबीम पकड.
पूर्ण एक 2 फूट मध्ये खाली गेला पाहिजे.
जमिनीत. हा.
हा, आणि त्याच्यानंतर बाजूला ना सगळी जमीन आहे ना अशी मऊ करून ठेवायची.
मऊ करून ठेव, पोकळ म्हणजे आत गेली पाहिजे मुळं.
पोकळ, हा, आत गेली पाहिजे. हा, मुळं आत गेली पाहिजेत. आणि जास्त नाही, फक्त एवढा खड्डा काढायचा, हातभर एवढाच खड्डा काढायचा.
ओके.
त्याच्यामध्ये शेणखत टाक, तू बाकी काही टाकायचं टाक, शेणखतच टाक जास्त करून.
हम्म.
आणि फक्त त्याची जेवढी मुळं आहेत, म्हणजे मी तुला रोप दिले त्याची जेवढी मुळं आहेत तेवढीच मुळं फक्त जमिनीमध्ये गेली पाहिजे, बाकीचं सगळं वरती राहिलं पाहिजे.
हा, बाकीचं संपूर्ण वर राहिलं पाहिजे. ओके.
आणि जसं ते वाढत राहील तसं ते हे एक असं वाढत राहील, एक एक असं वाढत राहील.
हा,
कुठं पण हा, हे बघ, हे बघ कळे आले, हे बघ, हे
फक्त ह्याला हे सेफ्टी दिली आहे त्याला, हा,
ते पडू नये म्हणून.
बघ, बाहेर येईल आता.
पडू नये, आजूबाजूला पडू नये म्हणून ही सेफ्टी दिली.
हे बघ, हे बघ बापा, हे बघ कळे आले,
असं वरती वरती पूर्णपणे बांधत जायचं.
ओके.
दिसले?
ज्यावेळी इथे येईल,
हा
हे बघ इथं ड्रॅगन येणार काट्याना काट्याना.
ह्याच्यामध्ये आम्ही गेज वापरलाय, बार आहे याच्यामध्ये 20 mmचा.
हा हा,
त्या बारवरती हे जे इकडून इकडून लावलेलं आहे ते तिकडे पाडलेलं आहे आणि तिकडून आलेलं आहे ते इकडे पाडलेलं,
हा बा, हा बा, हा हे ड्रॅगन आलं.
इकडे पाडलेले, एकमेकांच्या वर सोडलेले आणि अडकवून ठेवलेलं आहे ते, अडकवून ठेवलंय.
वरती पाडलेलं आहे, असं केलेलं आहे, अडकवून ठेवलेलं आहे.
आणि मग ते आता कसंही वाढत राहू दे पुढे.
पुढे हे वाढत राहतं, फक्त याला आहे ना असं हे फुलवायचं असं, ते बाकी काही येईल त्याचं वेस्टेज, म्हणजे हे आता खाली वेस्टेज आलेलं आहे, हे आहे ना, हे कट करत राहायचं.
हा, झुपका करायचा. हा, तो वेस्टेज आहे. ओके.
कारण ते कट केलं ना की जेवढं हे लागणार आहे पोषण तेवढं वरतीपर्यंत पोहोचतं.
पोषण, पोषण ते वर वर पोहोचतं. ओके. हा, अशी पण आयडिया आहे. ओके, पाणी किती घालायचं दिवसभरात ना?
पाणी दिवसभरातून एका झाडाला 2 लिटर गेलं पाहिजे.
2 लिटर पाणी गेलं पाहिजे एका झाडाला.
एका झाड,
आता मग एका पुलाला आपण किती झाड लावू शकतो?
एका फुलाला 4 लावू शकतो,
1, 2, 3, 4 असे.
चारही साईडने 4.
ओके.
मग याच्यामध्ये एक प्लेट मिळते, त्या प्लेटमधून जसं हे आता इकडे इकडे पडलंय तसंच ते प्लेटमधून तिकडे इकडे असं पाडता येतं.
हम्म. हा. ओके, आलं लक्षात. आणि हे किती महिन्याचं बियाणं असतं?
हे बियाणं असतं, ह्याला 18 महिने लागतात पूर्ण इथपर्यंत वाढवायला.
हम्म.
इथून वाढ झाली की नंतर ना 18 महिन्यानंतर याला फ्रुटिंग चालू होतं.
ओके. त्या दरम्यान याला काय मध्यंतरी पावसात खत पाणी वगैरे काय असं काय?
खत पाणी वगैरे आहे, कीटकनाशक वगैरे मारावं लागतं त्याला,
कीटकनाशक खत म्हणजे काय, गांडूळ खत.
गांडूळ खत वगैरे.
मग ते खड्डा खणून माती टाकायचं वरच्यावर.
नाही आहे असं वरतीच टाकायचं. हे आता हे आहे ना, हे टाकलेलं आहे, हे खत आहे, हे टाकलेलं खतच आहे, हे शेण आहे.
शेण आहे. हा. ओके.
चांगलं आहे. बघूया आता, तू दिलीस तर आहेस रोपं, मला जमतंय का बघू एकदा. आणि तू असं कशामुळे इन्स्पायर झाला की बाबा तुला शेती वगैरे करायची आहे?
दादाचा मित्र आहे, म्हणजे पार्टनरशिपमध्ये आहे सध्या.
हां. अच्छा.
मग सगळं जो काही आहे तो तो बघतो तो.
ओके.
दादाचा मित्र आहे.
हां.
त्याला हेल्पिंग हँड म्हणून मी आणि दादा मदत करत राहतो.
Okay okay okay. छान आहे पण रे, भारी आवडलं आपल्याला प्रोजेक्ट. अरे आमच्या घरचे कुठे हरवले? तर ही संपूर्ण आहे ड्रॅगन फ्रूटची शेती. आणि आपण जसं म्हणतो की मला जमेल नाही जमेल, हा हा बाई, इथे आई पेरू केवढा आहे, कमाल. त्या मानाने आंब्याला इतकं असं इथे पोषक वातावरण आहे ना. हे बघा तुझा आंबा, हा बघ तुझा मोहरला पण आणि तो झाला पण जमा.
हो, त्याला आंबे लागायले,
पण काय उपयोग नाही, मोठे मोठे नाही होणार आहे.
पण काय उपयोगाचे नाहीत. नाही.
कलम होतं रे हे चांगलं.
हा, कलमाची आहेत. जेवढी जे लावलेली रोप आहेत ना ते सगळी कलमाची आहेत.
कलम होतं. मला आवडली तुझी भाई शेती.
ही पण तिकडूनच आणलेली रोप आहेत, आंब्याचे, पेरूचे वगैरे.
हा ना, बघू माझी कधी कोण गाडी वगैरे येणार असेल ना तर मी तुला सांगेन.
हा. हा.
त्या नर्सरीतनं मला ना अशी अशी बुटकी बुटकी झाडं पाठव.
हो. तर तू जो पेरू विकत घेतलास ना तोच आहे हा.
ओके.
फक्त ह्याला बाकी आम्ही खत वगैरे काय नाही टाकलेलं.
खत पाणी नाही.
हाय जसा आलेला आहे तसाच आहे.
ओके, लक्ष नाही दिलं म्हणजे झाडांवर.
लक्ष नाही दिलेलं. हा, 4-5 झाडं होती त्या तिथे लावलेली.
हं.
परत ती मोठी झाल्यानंतर ही बाग करायच्या वेळी तिथून काढून इथं लावलं, त्यामध्ये हे एकच जगलेलं आहे.
ओके. मग तुम्ही ही सगळी माती अशी वर कशी कशाने घेतली? ट्रॅक्टरने?
हे हा, ट्रेलरने.
ट्रेलरने घेतली. ओके.
बारका ट्रेलर असतो ना, त्या ट्रेलरने इकडे इकडे पडते ती.
हां. ओ.
आता मध्ये याच्यामध्ये शेंगा होत्या. हे जो बांध आहे ना त्याच्यामध्ये हा भुईमुगाच्या शेंगा होत्या याच्यामध्ये.
हां, भुईमुगाच्या शेंगा होत्या. मग त्या किती किलो निघाल्या?
त्या 4 पोती निघाल्यात.
4 पोती. हा, म्हणजे त्या त्यातल्या जागेचा वापर झाला बऱ्यापैकी.
बाकी ही बाग ज्यावेळी चालू होती त्याच्यावेळी इथे कोथमीर, मेथीची भाजी, हे सगळं.
ते सगळं जेव्हा माती नरम असताना.
हा, माती नरम असताना याच्यामध्ये परत.
ओके. आणि हे ठिबक सिंचन करून घेतलंय का?
हा, एक ठिबक सिंचन करून घेतलेलं आहे.
म्हणजे त्याचा खर्च पण केलाय रे तुम्ही, एवढे पोल लावायचे त्यानंतर.
हा, ही बाग आहे ना, ही आम्ही तिघांनी केलेली आहे.
बरोबर.
म्हणजे याचं मार्किंग पासून पोल लावण्यापर्यंत, रोप लावण्यापर्यंत, बाकी सगळं ड्रीप हे लाईन सगळं लावण्यापर्यंत तिघांनी, सगळी तिघांनी केलेली आहे.
अंगमजुरी सगळी तुमचीच. ओके. ते माणसांनी लावायची असते त्यांची मजुरी काढायला झाली असती परत.
हा.
ऐ कुठे चालली?
आम्ही ड्रॅगन फ्रूट शोधतोय, दिसताय का कुठे?
<laughs> ये पाटी नाही. तर ह्यांच्या बागेत आल्यानंतर आणि माझ्या मागे ही जी ड्रॅगन फ्रूटची शेती बघताय, ही शेती बघितल्यानंतर अजून एक वेगळं इन्स्पिरेशन मिळालंय. फक्त काय काय होतं माहिती आहे, इथून बाहेर पडल्यानंतर परत निराशा ह्यासाठी होते की आपल्या कोकणात काही स्कीमच नाहीत ना, आपल्याकडे पाण्याची काही समस्या सोडवली जाते ना, पाणी साठवण्यासाठी काही योजना राबवल्या जात आहेत ना, एखादं धरण बांधत आहेत. त्यात माकडांचा त्रास भरपूर. इकडे माकडं आहेत का रे?
असे जास्त नाहीत, जास्त करून नाही.
माकडांचा इथे त्रास नाही.
नाही नाही,
डुकरांचा त्रास आहे
डुकरांचा पण नाही.
इथे, डुकरांचा पण त्रास नाही. पाण्याची समस्या इथे नाहीच नाही. लाईट वगैरे परत ह्यांच्या ग्रामपंचायतीत भरपूर स्कीम असतात कोल्हापूरच्या, है ना?
हो.
शेतकऱ्यांसाठी बऱ्याचशा योजना राबवल्या जातात. म्हणून मला कोल्हापूर हे खूप आवडतं. कृषीच्या बाबतीत कोल्हापूर इतकं असं काय म्हणतात समृद्ध आहे ना की भाई कोल्हापूरचा कोणच हात नाही पकडू शकत. म्हणून दूध कोल्हापुरातनं जात आहे, भाज्या कोल्हापुरातनं जातात, त्यानंतर अशी फळं, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ज्या शेतातून बाहेर पडत आहेत आणि त्या फक्त आणि फक्त कोल्हापुरातनं पडत आहेत. जर ही व्हिडिओ कोण बघत असेल आपल्या सिंधुदुर्गातलं, कोकणातलं, जे आपल्या शेतकऱ्यांसाठी काही करू इच्छितात आणि तुमच्या हातात जर आहे, तर माझी सगळ्या शेतकऱ्यांकडून विनंती आहे, जर तुम्हाला शेतकरी मुलं गावात टिकवायची आहे, तुम्हाला वाटतं त्यांची लग्न व्हावी, त्यांना पण मुलगी मिळावी, ते पण शेती करूनच, तर त्यासाठी हे असं सगळं करण्यासाठी त्या मुलांना मदत करायला लागेल आणि त्यांच्या ग्रामपंचायतीत त्यांच्यासाठी योजना राबवाव्या लागतील, जेणेकरून ती मुलं समृद्ध होतील, त्यांचं गाव समृद्ध होईल आणि गाव समृद्ध झाल्यानंतर आपोआप कोकण आणि कोकणासोबत संपूर्ण महाराष्ट्रासोबत देश समृद्ध होईल असं मला वाटतं. बोलण्यात काही गल्लत झाली असेल तर ठीक आहे, पण मला नाही वाटत मी आज काही चुकीचं बोललो आहे. असं प्रत्येक मुलाने ठरवलं ना, भाई मी हे करतो, मी हे करेन, मला हेच करायचं आहे, पण त्यासाठी ग्रामपंचायत आणि सरकार ह्या दोघांचा खूप मोठा पाठिंबा लागतो, जो इथल्या गावांना आहे. आणि म्हणून मला इथे यावंसं वाटतं नेहमी आणि इथे फिरावंसं वाटतं. बाकी आता तुमच्या हातात. काय म्हणतात त्याला?
सनबर्न बोलतात.
सनबर्न म्हणजे उन्हापासून झालेल्या त्रासामुळे.
हा, उन्हापासून त्रासामुळे झालेला आहे.
ओके, मग त्यासाठी पर्याय काय?
मग हे जे दिसतंय ना त्याच्यासाठीच मारलेलं आहे. हे जे स्प्रे केलेलं आहे ना, हे औषध आहे, हे त्याच्यासाठीच मारलेलं आहे.
हां, त्या औषधाचं नाव वगैरे तुम्हाला पाठवशील ना?
सनबर्न कमी. हा हो पाटील.
कारण आपल्याकडे तिकडे मिळेल की नाही मिळेल माहीत नाही, कारण आमच्याकडे सनबर्नच होणार नाही, <laughs> झाडच नाही, त्यामुळे औषधं असतील की नसतील माहीत नाही.
हा,
हा,
हे खोड आहे, हे दिसतंय ना?
अच्छा, हे खोड आहे त्याच्या आतमधलं.
हा, आतमधलं.
तू मगाशी दांडी म्हणालास ती.
हा, ती दांडी बोललो ते हे खोड आहे.
ओके,
हे पूर्ण वरपर्यंत जात आहे, ह्याच्यातून सप्लाय होतो पूर्ण.
वरपर्यंत सप्लाय करते. Okay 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 okay.
ते तसंच जरी राहिलं तरी चालेल. हे आता आहे, त्याला बाकीचा सपोर्ट नाही आहे, फक्त खोड आहे.
नाही, हां,
हे 25 वर्ष त्याच्यावरतीच टिकेल.
काय म्हणतो, 25 वर्ष?
हो, 25 वर्ष.
पण त्याआधी 25 वर्ष काळजी पण घेत राहायला लागते.
हा, काळजी घेत राहा. आता हे आहे ना, हे वेस्टेज काढलेलं आहे, कट केलेलं आहे.
हे तू केलं कट?
हा, कामगार होते.
ओके, कामगार होते. मला पण असं कट करायला लागणार का वेस्टेज?
हा, वेस्टेज कट करत राहावं लागेल.
ओके, म्हणजे जास्त वाढून नाही द्यायचं. आता हे बघ, हे आता असं आलंय तर हे वेस्टेज आहे, हे इथे कट मारायचं, राईट ना?
जास्त. हा. हा, इथे कट मारलं तरी चालेल किंवा ह्याच्यापासून जे पसरणार आहे, दुसरं येणार आहे, ते कट मारलं तरी चालेल. आता इथे आहे.
ओके ओके, हे उभे आलेत ते कट मारायचे.
हा.
हा सरळ राहिला तरी चालतंय.
हा, चालेल. परत हे खाली आलेले, हे जे आलेत ना, हे सगळे, ते सगळे कट मारावे लागते.
हां हां, ते ते आलं लक्षात माझ्या. हे काय असंच लावलेले म्हणजे
हे कदंब आहे, झाड आहे.
कशाच आहे ते?
कदंबा, कदंबा.
ओके भाई, करंट आहे ना?
नाही नाही, बंद केलेलं आहे.
ओके.
तिथं विहीर पण आहे.
अरे बाप रे
जायला वाट इथूनच आहे.
भाई, डेंजर आहे. किती फुल खोल, किती फूट खोल आहे?
असेल 50 एक.
काय बोलतो,
हो.
पुरी दगडाची आहे ना?
पूर्ण दगडाची, फक्त काळजी न घेतल्यामुळे तसे झाले.
अस्वच्छ आहे.
अस्वच्छ.
काय का कुठे गेलीस?
इकडे गेले. म्हणजे सीझनला, म्हणजे कधी चालू होतो सीझन? जून नंतर चालू होतो. जून स्टार्टिंगपासून. त्यावेळी ह्याच्यामधून कळी येते त्याला.
कळ्या येतात त्या कधी 18 महिन्यानंतरचा जून.
हे जे आहे ना, ह्याच्यामधून कळी येते. हा, तसं काय नाही. हे जी आम्ही बाग केली, हे आम्हाला 12, हा 11 महिन्यानंतर ह्याच्यात पहिलं पीक भेटलं आम्हाला.
अच्छा,
कारण त्याची काळजी तशी घेतली, त्याची निगा राखली तशी, त्यामुळे आम्हाला पहिलं पीक हे 11 महिन्यानंतर भेटलं ह्याच्यातून.
ओके ओके ओके. मी काय म्हणतो, हे असं ड्रॅगन फ्रूट आहे ना, आमच्याकडे लोक वय करतात. वय माहिती तुला? तुम्ही याचं कसं कुंपण केलंय?
हा हा.
आमच्याकडे लोक वय करायसाठी असं अशाच प्रकारचं एक रोपटं आहे, सेम असंच असतं.
हा, येतं येतं, माहिती आहे.
मग ते लावण्यापेक्षा हे लावणं किती सोपं आहे <laughs> बाई. फळ, हा फळ तर फळ पण भेटेल आणि तुमची हो हा, नाही मला ते नव्हतं माहित.
हो, हे पण येऊ शकतं. त्याला पण फळ लागतं, ते पण खातात, त्याचं पण फळ खातात. हा.
तुझे हा हम्म.
त्याला पण जे बोंड लागतात ना लाल कलरची, ते पण खातात लोक.
काय माहिती आता, आमच्याकडे ती जातच नाही म्हणा. तू आता ह्याच्यातनं पण बरीच रोपं बनवू शकतो.
हा, ही आता वेस्टेज पडलेल्या यातून रोपं बनवणार. हे आहे ना, इथून फळ लागलेलं, हे कट केलेलं आहे.
अच्छा अच्छा.
नोव्हेंबर नंतर सीझन बंद होतो.
मार्केट आहे ड्रॅगन फ्रूटला?
आहे आहे.
ड्रॅगन फ्रूटचे फायदे काय?
रक्तवाढीसाठी, पेशीसाठी चांगलं आहे.
ओके. आणि रेअर फळ आहे.
हा, त्याला कसा रेट जास्त भेटतो याला.
हा, ओके. पण ते पिकलंय कधी हे कसं कळतं?
ज्यावेळी स्टार्टिंगलाच लागतं त्यावेळी ते ग्रीन होत येतं आणि ज्यावेळी ते परिपक्व बनतं त्याला पिंक कलर येतो.
हम्म. पिंक कलर येतो तेव्हा समजायचं हे पिकलं.
हा, समजा पिकले.
ओके, म्हणजे आंब्यासारखे आधी हिरवा असतो मग पिवळा होतो तर समजायचा.
हा, हिरवा असतो, नंतर पिवळा होतो.
बरोबर. असं काय आहे का ड्रॅगन फ्रूट तांदळात ठेवल्यावर पिकतो, आंबा पिकतो तसा?
नाही, तसं काय नाही.
नाही ना?
मला करंटची आयडिया आवडली, डायरेक्ट करंटच लावून ठेवला तुम्ही, विषयच नाही, हात लावायचा संबंधच नाही बाई.
ते आजूबाजूचे आहेत ना, शिव्या देत होते,
<laughs>
काहीतरी करायला आलं ना त्यांना करंट बसायचा बाजूचा.
अच्छा, मला एक ऊसाचा हे द्या, म्हणजे ते मला घालायचे मातीत. सो म्हणजे आता आपण अजयच्या बागेतून बाहेर पडतोय. खूप मजा आली, बराच वेळ आपण इथे स्पेंड केला आणि खरंच खूप छान बाग आहे. आम्ही इथे एक रील पण बनवली जी गोष्ट कोकणातली इंस्टाग्राम पेजवर आपण शेअर करणार आहोत.
दोनच दे लोकांचे दोनच पुढची काढ.
सो ती रील पण नक्की बघा. बाकी ऊसाचं बियाणं घेऊन चाललोय, थोडकं एकच ऊस, पण त्याचे डोळे असतात ते 7-8, ते एक वेगळी पद्धत बघितली ऊस लागवडीची, एक गोल खड्डा करून त्यात करायची आहे ती. बघू तसं सक्सेस होतंय का बघायचं आहे फक्त. त्या हे डेमो म्हणून घेऊन चाललोय. सोबतच ड्रॅगन फ्रूटचे आपल्याला त्यांनी 6-7 रोपं दिलेत, ते पण डेमो म्हणून घेऊन चाललोय. आणि बाकी अजून बियाणी हवी होती पण आता त्याकडे काही अवेलेबल नाही आणि इथून ती नर्सरी खूप लांब आहे. सो आता फक्त अजयच्या घरी पाय लावू आणि पटकन रिटर्न फिरू. रंकाळा जाएंगे, रंकाळा घुमेंगे और घर के लिए निकलेंगे.
अरे अरे अरे,
तर सुरू स्टार्ट. ही बघा, ही ड्रॅगनची शेती हा, तुम्ही बघू शकता. या ड्रॅगनचा झाड हा, एका हय एक काटे हत थंय थंय ड्रॅगन येता.
खूप छान आहे.
हे माझ्या बायकोक मी दाखवूक आणलंय आणि आम्ही आता करूचो विचार करता. अकडी बघा, ही अकडी अकडी दाखव हेंका. हे ह्यापासून ह्या पर्यंत 1 एकरात असा ही. तर आम्ही खास प्रशिक्षण घेऊ केला, बायकोक मी दाखवूक आणलंय.
किती वेळा
आणि ह्या बारीक कलाम हा आंब्याचा, ह्या बघा, ह्या केशर हा.
हे कसले आंबे? केशर आंबे, हा केशर आंबा.
हे आंबे धरले आता एका तकडी माझी सोन्नी झील तकडी हे बनवतात रीळ हा. आणि तेका माझो बारको झील पीळ घालता भाऱ्याक, आणि त्याची तो रीळ करून दाखवतलो तुमका.
कशा
बघा, आवडला तर नक्की कमेंट करा, शेअर करा, लाईक करायला विसरू नका.
लाईक करा,
आणि कमेंट तर माझा हक्कच बनतो.
ओ पेरू बघा, पेरू.
बाय बाय, काळजी घेवा, स्वयं राहा.
ओ पेरू दाखवा, रसी पेरू.
तर हे आहेत आपल्या अजय दादाचे आजोबा आणि आपण आलोय अजय दादाच्या घरी. या तुझ्या मम्मी ना?
हा मम्मी.
नमस्कार काकू, काय बरं?
हा ना, काय तुम्ही?
हा छान छान.
हो ते पितळेचे नाही, जर्मनचे.
ॲल्युमिनियमचे आहेत ना वर माळ्यावर आहेत आहेत.
ते आहेत ना माळ्यावर आहेत, ते माळ्यावर आहेत.
आमच्या अजय दादाचे पप्पा, काय नाव तुमचं?
विजय.
किती वय तुमचं आता?
माझं 52.
आणि तुम्ही कोणत्या भागात रिक्षा चालवता?
ते इचलकरंजी टाकवडे.
ओके, जर काका कधी भेटले तर काकांना आपली ओळख सांगा की अजय दादाची व्हिडिओ बघून काकांना ओळखलं म्हणून. छान वाटलं हा तुमच्या गावी फिरून, मस्त.
होय.
बाकी तुम्ही काकींना काय सांगितलंच नाही, पण LPG किती चालतो ते बरोबर सांगितलंय.
हा. <laughs>
लाजले हा.
हे अजयचे लहान काका ना, आणि यांचा स्लायडिंगचा बिझनेस आहे. सगळं इथेच करता? हाच गाळा तुमचा का? अच्छा अच्छा. तर काकांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, कोणाचं कोल्हापुरात काम असेल तर काकांना काम नक्की द्या, आपल्या माणसाक मोठा करा. चल येऊ चाव. चला काका, बाय बाय. छान वाटलं तुम्हाला भेटून.
चला हा.
काकू जाऊ दे आता, रडू नका, चला.
चला या आमच्याकडे हा.
आणि <laughs> तर अजयकडून निघाल्यानंतर आपण थेट आलोय रंकाळ्याला. आणि रंकाळ्याला यायला खूप मेहनत लागली, खूप ट्रॅफिक होती आणि आतले रस्ते आहेत, खूप फिरून फिरून यायला लागते यार. रस्ता हायवे पासून नाही धड 12 किलोमीटर जमन, अर्धा पाऊण तास लागला मला यायला. काय काय खाणार आहेस? लिस्ट आहे काय? ओके, मग काय भाजी चपाती. तर रंकाळ्याला आल्यानंतर तुम्हाला भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी हे तर मिळणारच आहे. त्या व्यतिरिक्त काही असेल तर मी दाखवेन तुम्हाला नक्की. स्पेशल चाट,
जास्त हेच आहे.
दाबेली एक आहे, रगडापुरी, समोसा रगडा. ओके, या काकीकडे काय आहे? वडापाव आणि स्प्रिंग पोटॅटो फ्राईज. इथे चायनीज आहे, मंचुरियन विंचुरियन पण आहेत. आई काय खाणार? हे खुशी बघ, काय खाणार आहे?
पाणीपुरी.
ही आठवते ना पाणीपुरी? इकडे लोक बटाट्याच्या कात्रा इतके आवडीने का खातात पण?
मी पण ट्राय करते, मला तर खूप छान असेल म्हणून सगळेच खात आहेत ते.
सिरियसली. ही भावाने मासा पकडला. ह्याच्यापेक्षा मोठे लागतात काय मासे?
मोठे.
हाच मोठा आहे.
अर्धा पाऊण किलो आहे.
हा चला हो, काय पण. हा कुठे अर्धा पाऊन किलोचा?
हा अर्धा पाऊण किलो नाही.
नाही नाही, अच्छा लागतात की असं म्हणताय. ओके,
मिळतात आणि आमच्याकडे भेटत नाहीत, मिळतात.
मिळतात आमच्याकडे, भेटतात नाही, आम्ही कोकणात,
पुणे. कोकणात.
तळ कोकण. आमच्याकडे मळे मासे गावतात.
आमच्याकडे होत आता मळये मासे सध्या.
होत. वा वा, येऊ गोया मग आज संध्याकाळी. मागा चटणी चटणी काढलेली हा, भाजलेली आहोत.
चटणी भाजलेली.
आम्ही खास रंकाळा तलाव बघायला आलोय. जवळच असतात का इथे?
तर हा आहे रंकाळा तलाव आणि या आहे रंकाळा तलावाची शान. आजूबाजू मोपशी दुकाना.
आणि एक मोमोज सांगितलं, तंदूर मिक्स व्हेज.
रसिका का
मोठी.
रसिका घेऊन आली आहे मंचुरियन. खा बाळा खा तू. Review review please.
Colour भरभरून घातला दिसतोय.
मी का भूक मारतोय तू खाते नाही?
ग्रेव्ही छान आहे.
छान आहे, खा मॉपसा. तर रंकाळा तलावावर आलोय आणि खूप भारी वाटतंय. भरपूर गर्दी आहे. सगळी तरुण मंडळी,
मोठं आहे ना? हा नाही नाही.
म्हातारी माणसं, मिडल एजची माणसं एन्जॉय करतायत खूप. आणि मागच्या बाजूला सूर्य मावळतोय. कसं वाटतंय रंकाळा तलावावर असं हे सगळं खाताना?
मस्त वाटतंय.
कभी सोचा था?
नाही, स्टोरी स्टोरी.
तर मी घेतले ते व्हेज मोमोज, रसिकाने घेतलेत मंचुरियन, आई पप्पांनी घेतली आहे पावभाजी. नुसती मज्जा मज्जा चालू आहे ना. हे बघ काय घेतलं मी, बटाट्याच्या कात्र्या खाते. आता एक मसाला डोसा खाऊन बघूया. खाऊ केव्हा?
नुसते खावत राहावा नाही काय, खात राहावा.
ए रसू, ज्यूस पिणार की फालुदा खाणार?
की मी बघितलीच नाही.
तर मंडळी आता हळूहळू सगळाच खाऊन झाला. आता आम्ही जरा गोळा आणि लिंबू सरबतवर ताव मारतो आणि इकडनं रंकाळ्याची रजा घेतो. गोळा होईपर्यंत जरा अजून रंकाळ्याचा थोडा फुटेज दाखवतो तुम्हाला. मसाला आपला आपण टाकायचा आहे, परत मग म्हणशात गोळ तिखट झालो तर मागे मसाला.
भैया डालो ना. क्या भैया पहिले किधर थे तू?
तर हे रंकाळा तलावचं गार्डन आणि आपल्या ठाण्यातलं उपवन कसं आहे सेम तसंच आहे, पण रंकाळा उपवनपेक्षा काही पटीने मोठा आहे आणि छान पण आहे आणि भरपूर क्राऊड पण असतो. इथे पण खायला होतं Kolhapuri food, chaat, south Indian ice cream. वा. आणि आता पॉपकॉर्न घेऊया गाडीत टाइमपास करायला जाताना, है ना.
पॉपकॉर्न हवं का? गरम नाही ते.
हा कसे पॉपकॉर्न दिलात? 2 पाकिटं ना.
सो मित्रांनो, पोट भरून झालंय सगळ्यांचं खाऊन. त्यानंतर मी गोळा खाल्ला आणि आता आम्ही सगळे जायला निघालोय फायनली हरकुळात घरी. सुट्टी संपली. पिकनिक संपताना खूप वाईट वाटतं आणि कधी कधी असं वाटतं की नाही, घरी आपलं घर ते आपलं घर. सो आता रिव्ह्यू घेऊया आपल्या आईला कसं वाटतंय. आई, काय सांगशील एकंदरीत कशी होती पिकनिक? मजा आली? आठवणीतली पिकनिक?
राहिला राहिला चांगले सर.
पोटभर खाल्लं, कंटाळा बघितला. ओके बाबा, मजा आली?
मस्त.
रसू मजा आली? तेरे को मजा आया? ओके, सो तुम्हाला एकंदरीत हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी आजच्या व्हिडिओचा मानकरी अजय दादा. सो अजय दादा आणि त्याच्या फॅमिलीला पुन्हा एकदा thank you so much. बाकी चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. इथे बघा, बाकी कमेंट तर करालच. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा, टेक केअर, काळजी घ्यावा.
सोयंद्रवा.
सोय नवा.